बसलेलो आहोत, स्टेजवर बसलेलो आहोत. आम्ही सर्वजण ज्यांच्याकडे शिकलो, मृदंगाचे क्लास घेतले आणि ज्यांच्याकडे पाहून आम्ही कीर्तन करायचं शिकलो, असे हरिभक्त परायण मृदंग महामेरू, कीर्तनामध्येही हातखंड आहे, असे अगदी अमृतवाणी ज्यांच्या मुखातून निघते आमचे गुरुवर्य काळे बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. मला वाटतं बाबांसाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवाव्यात, कारण का टाळ्या वाजायच्या सांगितलं माहिती आहे का मी? ते आमचे गुरु आहेत हे तुम्हाला माहिती आहे, पण त्यांचं कार्य सांगू का थोडक्यात? बाबांनी आम्हाला तर घडवलं, पण आता राहिलेलं आयुष्य सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी, या आळंदीमध्ये येणारा प्रत्येक साधक, एकीकडे ज्ञानाचा कक्ष वेगळा आहे, पण त्याला जर अध्यात्मामध्ये गुण आवश्यक असेल, कारण सगळंच लागतं अध्यात्मामध्ये. लावून मृदंग श्रुती टाळ घोष, ब्रह्मरस सेवन करायचं असेल तर सगळं लागतं. आणि त्यामध्ये मुख्य बाजू ज्याची अर्थात जो निभावतो ना तो पखवाद आहे. म्हणून आज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये येणारा प्रत्येक साधक बाबांकडून मोफत शिक्षण घेतोय, नाही का? भाग्यवान आहोत आम्ही की आम्हाला असे गुरु मिळाले. शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आयुष्य कंठित करतायत, म्हणजे ब्रह्मचर्य, गृहस्थ, आता वानप्रस्थ. कळतंय का? म्हणजे ज्यांना अध्यात्माचं ज्ञान असेल त्यांना माझा शब्द लवकर कळेल. वनाकडे प्रस्थान करायचे, घर सोडायचे, त्याला वानप्रस्थ म्हणतात. आणि मग एक दिवस असा येईल की आयुष्यामध्ये आता घरच्याचा आणि आमचा संबंधच नाही, त्याला म्हणतात संन्यास. संन्यासी तो त्याग संकल्पाचा, संकल्पाचा त्याग करणं. आयुष्यामध्ये अनेक संकल्प विकल्प आतापर्यंत मनाने केले, आता त्या संकल्प विकल्पाचा त्याग करायचा आहे आणि फक्त भगवंतच. देह समर्पिजे देवा, भार काहीच न घ्यावा, नाही का? तेव्हा आनंद होईल, नाहीतर होणारच नाही. आपल्या जीवनामध्ये संसारिक लोकांचं आयुष्य संसाराचं गाठोडं वाहण्यामध्ये जातं, नाही का? म्हणजे म्हातारे जरी झाले तरी तो भार डोक्यावर नसतो, पण मनामध्ये असतोच. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, तुकोबाराय गाथ्यामध्येच म्हणतात, नाटाच्या अभंगामध्ये, नाही केला करविला परोपकार, नाही दयाली पीडिता पर, करू नये तो केला व्यापार, आणि आयुष्यभर वाहिला भार कुटुंबाचा. कुटुंबाचा भार वाहण्यामध्ये आयुष्य गेलं. अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये श्राद्धाच्या पलीकडे काही नाही, म्हणजे श्राद्धच होऊ शकतं. तर ज्यांनी उभं आयुष्य समाजासाठी खर्च केलं, ज्यांनी उभं आयुष्य देवासाठी खर्च केलं, अशांच्या जीवनामध्ये गेल्यानंतरचा सोहळा वेगळाच असतो. ज्या लोकात त्यांची कीर्ती राहते यात नवल नाही हो. तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, याही भूमंडळा माझी कीर्ती. वैकुंठातही सोहळा आणि याही भूमंडळात सोहळा, कीर्ती राहते. असं दोन्हीकडे ज्यांची कीर्ती राहते, असं सत्कार्य जगणाऱ्या, अर्थात असा व्यक्ती तुम्हाला आदर्श असेल तर आपलंही जीवन घडतं. आमचं आयुष्य गुरुवर्य टिंगारे बाबांकडून, अर्थात त्यांच्याकडे पाहून घडलं, बाबांकडे पाहून घडलं. दुसरं, समोर बाबा बसलेले आहेत, काळे बाबा, आणि आम्ही ज्या गडावर राहतो गुरुवर्य न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्रीजी, शास्त्री बाबा, बाबांकडे राहत असताना खरं सांगू का, संत आपल्याला कळतच नसतात. साधकाला चांगला व्यक्ती कळत नसतो, साधकाला त्या व्यक्तीविषयी ज्ञान नसतं, पण जे अनुभवी संत आहेत ते सांगतात, हा यांच्याबरोबर राहा, तुझं कल्याण होईल. गुरुवर्य बाबांनी मला सांगितलं, फक्त गडावर पडून राहा, काही करायचं नाही. प्रमाण सगळ्यांचं. दादा आपल्याला नेहमी सांगायचे, कडू दादा, पडून राहील तये ठाई, मधुकरी आली की संपवायची, फक्त काही करायचं नाही. उगाच संतांची पायी, पुढचा शब्द न मागे, काही मागायचं नाही आणि काही करायचं नाही, न करी काही, शपथ घेऊन तुझी अनगा विठो. पण अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये देखील जर गावबा रामायण लिहू शकतो राहिलेलं, आपणही आपल्या जीवनामध्ये जर अशा संतांची संगती घडली तर आपल्याही जीवनात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, आपलाही उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून गुरुवर्य बाबांनी, स्वामीजींनी मला शास्त्रींची ओळख करून दिली. आज गडावर गेलो, 20 वर्ष झाले बरं का, हा गावबा तिथं राहतोय आणि जे बोलतोय ना हे आशीर्वादाने बोलतोय, त्यांच्या आशीर्वादाने बोलतोय, गुरुवर्यांच्या आशीर्वादाने बोलतोय. तेव्हा आज बाबा समोर आहेत, बाबांबरोबर आले आपले हरिभक्तपरायण साईनाथ महाराज, तेही या ठिकाणी आज कथेसाठी उपस्थित आहेत. अनेक अनेक महाराज मी पाहतोय, दररोज कथेला गर्दी वाढते. नुसतं निपाणीच गाव नाही, बोलठाणकर असतील, पंचक्रोशीतील सर्व महाराज, आपतेष्ट मंडळी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. एवढंच नाही, लांबून आमचे इंगळे, दत्ताभाऊ इंगळे पण आज कथेसाठी उपस्थित आहे. त्यांचं प्रेम आहे नाही का. वा संपूर्ण महाराज आपण या परिवारावर प्रेम आहे म्हणून या ठिकाणी आलात. सुंदर अशी साथ संगत आहे. हरिभक्त परायण भागवत भास्कर नवनाथ महाराज जाधव या ठिकाणी कथेसाठी साथ संगत करतायत. हरिभक्त परायण संगीत अलंकार संगीत विशारद अरुणजी महाराज तेही या ठिकाणी उपस्थित आहेत कथेसाठी. उत्कृष्ट सिंतही ते वाजवतात. त्याचप्रमाणे हरिभक्त परायण उत्कृष्ट बुलबुल वादक हरिभक्त परायण गौरव महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच संगीत अलंकार संगीत विशारद प्रकाशजी महाराज कदम उपस्थित आहेत या कथेसाठी. तसेच हरिभक्त परायण आमचे परममित्र कृष्णाजी महाराज आहेर ही या ठिकाणी कथेसाठी उपस्थित आहेत. मी सांगत होतो, परीक्षिती श्रवणाने तरला. त्याच्या अंतःकरणात असणारा जो काही मृत्यूची भीती होती, जो मृत्यूविषयी असणारा महाराज एक धाक होता, तो निघून गेला भागवत श्रवणाने. परीक्षिती श्रवणे तरला, कारण कथाच अशी आहे. इसे श्रवण कर मिट जाती है, कथा श्रवण कर मिट जाती है, सो जन्म जन्म की व्यथा. जय जय कृष्ण कथा, जय जय कृष्ण कथा, जय जय कृष्ण कथा,
जय जय कृष्ण कथा,
जय जय
कृष्ण कथा, जय जय कृष्ण कथा, जय जय कृष्ण कथा, जय जय कृष्ण कथा.
इसे श्रवण कर मिट जाती है, हो कथा श्रवण कर मिट जाती है, सो जन्म जन्म व्यथा. जय जय कृष्ण कथा, जय जय कृष्ण कथा, जय जय कृष्ण कथा, जय जय कृष्ण कथा.
जय जय कृष्ण कथा, जय जय कृष्ण कथा, जय जय कृष्ण कथा, जय जय कृष्ण कथा.
वा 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 वा. कथा करायची आपल्याला. जय जय कृष्ण कथा, जय श्री कृष्ण कथा. कथा ऐकल्यानंतर होतं काय? इसे श्रवण कर मिट जाती है, सो जन्म जन्म की व्यथा.
परीक्षिती श्रवणाने तरला हे सांगायचंय. आज परीक्षितीचा उद्धार ज्या भागवताने झाला ती भागवत कथा गेली 7 दिवस आपण श्रवण करत आहात. आज कथेची पूर्णाहुती आहे, शेवटचा दिवस. माणसाच्या जीवनामध्ये कुठेतरी थांबावं बरं का, नाही का? आता सांगून गेलो मी, ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ हे थांबण्यासाठी ते टप्पे दिलेत शास्त्राने. कुठेतरी थांबावं, एकच गोष्ट आयुष्यात करू नये, कुठेतरी थांबावं. म्हणून थांबण्यासाठी महाराज, थांबलं म्हणजे संपला असा अर्थ नाही बरं का. कथा आज समाप्त होणार म्हणजे कथा संपली असा अर्थ नाही. कथा कधी समाप्त होत नाही, कथेला विराम द्यावा लागतो, म्हणजे थांबावं लागतं. महाराज नुसतेच कथा आपण सर्व तर आम्ही मोकळेच आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही कथा करणं सांगणं अवघड नाही. पण ज्यांच्या मागं संसार आहे त्यांना कधी कधी थोडा तोही वेळ द्यावा लागेल. 7 दिवस आता इकडे झाले की पुन्हा संसार. पण एक लक्ष असू द्या, ब्रह्मचारी संत आहेत, ज्ञानोबा आहे, ते सांगतात, असोनी संसारी जीवे वेगुकरी, वेदशास्त्र उभारी बायास, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. म्हणून आज भाग्यवान आहोत, ही कथा ऐकायला मिळते, मला सांगायला मिळते, माझं परम भाग्य. तेव्हा कालपर्यंत आपण कथा श्रवण केले. कथेमध्ये काल आपण भगवान द्वारकाधीश आणि रुक्मिणी आई साहेबांचा विवाह सोहळा संपन्न केला आणि बऱ्याच लोकांनी भरभरून आहेरही केला. पंगत उद्या आहे, अगदी किती झाला ते सांगत नाही. तेव्हा पहिला विवाह भगवंताचा झाला. एकूण 16,108 विवाह भगवंताचे झाले. जर एका विवाहाला 2 तास लागतात आणि 16,000 आता 108 107 करायचे, अजून किती वेळ लागेल? 2 तास आपण काल 2-2.5 तास त्याच्यातच गेले लग्नामध्ये आपल्या. म्हणजे आज निश्चितच सकाळचे 4 वाजणार आहेत, कारण एवढे विवाह करायचे म्हटल्यानंतर घाबरू नका. 1.5 तास, तास, सव्वा तासात आपली कथा समाप्त होणार आहे.
पहिला विवाह भगवंताचा रुक्मिणी आईसाहेबांबरोबर झाला. आणि मग असं सांगतात की रुक्मिणी आईसाहेबांना भगवंताबरोबर राहत असताना संसारिक जीवनामध्ये पहिला मुलगा झाला, त्याचं नाव प्रद्युम्न आहे. हा प्रद्युम्न लहानच होता. भगवंताचे शत्रू फार होते. मोठ्या माणसाचे शत्रू फार असतात, लक्षात असू द्या. माणसाच्या जीवनात जेवढं तुम्ही मोठं व्हाल तेवढे शत्रू वाढले समजा. मोठा होणं हा अपराध नाही, पण मोठं होणं हे तुमच्या जीवनामध्ये तुमचे शत्रू उभं समोर करतं महाराज. माणसाने मोठं होऊच नाही का? लहान राहावं असं नाही, मोठं व्हावं, प्रगती व्हावी आपल्या जीवनामध्ये, आपला विकास व्हावा सर्वच बाबतीमध्ये. पण तुमची प्रगती किती जणांना सहन होईल हे सांगता येत नाही. माणसाचं जीवन असं आहे, माणसाने प्रगती करावी, पण बऱ्याच लोकांना ती प्रगती, माणसाच्या जीवनात झालेली प्रगती सहन होत नाही. नेहमी सांगत असतो, भारतामध्ये गतिरोधक जास्त आहेत. का आहेत? कारण गतिरोधक जागचा हलत नाही, पण येणाऱ्या स्पीडने येणाऱ्या व्यक्तीला तो काय दणका दिल्याशिवाय राहत नाही. त्याला काय म्हणतात? गतिरोधक. गतिरोधक. बरेच स्पीड ब्रेकर गावोगावी आहेत. स्पीड ब्रेकर आता थोडा वेगळा इंग्लिश शब्द वापरला. गतिरोधक गावोगावी आहेत. एखादा व्यक्ती गावातला पुढे जात असेल तर त्याला मागं ओढणारा दुसरा नसतो, दुसऱ्या गावचा नसतो, कोण असतो? गावातलाच असतो. त्याला गतिरोधक म्हणा. म्हणून कुत्र्याला गती आणि माणसाला प्रगती सहन होत नाही. कळतंय ना? तुम्ही मोठे झालात की शत्रू वाढले. एखादा असतो असा मोठा की त्याच्या जीवनामध्ये शत्रू कमी असतात, पण मोठं होणं हे शत्रुत्वाला जागं करणं आहे. समोरचे शत्रू जागे होतात. आज भगवंताचा शत्रू आहे, त्याचं नाव आहे शंबरासूर. त्याने महाराज भगवंताचा मुलगा माझा शत्रू आहे असं समजून प्रद्युम्न लहान होता, पाळण्यातच असताना त्याला उचललं आणि त्याच्या राज्यात घेऊन चालला. कशा करता? त्याला मारायचंय प्रद्युम्नाला, पण आता राज्यात नेऊन मारण्यापेक्षा समुद्राने, आता अर्थात समुद्राच्या वरून तो चालला होता, आकाशमार्गे जात असताना त्यांनी त्या मुलाला प्रद्युम्नाला पाण्यामध्ये टाकलं की या समुद्रामध्ये बरेच मासे आहेत, एखादा मासा खाऊन गेलेला. कुणाला? प्रद्युम्नाला. म्हणून टाकून दिलं. नेमकं महाराज मासे पकडणारे कोळी लोक तिथेच आले, आपले नाव घेऊन जाळं टाकलं आणि तो मासा त्या जाळ्यात सापडला. ज्या एका माश्याने त्या प्रद्युम्नाला गिळलं. तो प्रद्युम्न एका माशाच्या पोटात आहे आणि तोच मासा नेमका कोळ्याने पकडला, मासे मारणाऱ्या त्या लोकांनी पकडला आणि नेमका तोच मासा ज्यांनी पाण्यात टाकला होता त्या शंबरासुराच्या राज्यात आला. आला स्वयंपाकघरामध्ये. तिथे एक स्वयंपाक करणारी दासी आहेत.
नारदजी तिथे नेमके आले. ती एकटी असताना, तो मुलगा असताना ही कापत होती, माश्याला कापलं, पोटात तो मुलगा निघाला. इतक्यात तिथे समोर नारदजी प्रगट झाले. नारदांनी सांगितलं, अगं म्हटले, हा जो मुलगा आहे ना तो पूर्वजन्मीची रती नावाची एक स्त्री होती आणि हा मुलगा दुसरा कोणी तिसरा कोणी नसून दुसरा कोणी नसून हा तुझा पती आहे, याचं नाव कामदेव आहे. पण या जन्मामध्ये भगवंताचा मुलगा म्हणून तो अवताराला आलाय, त्याचं नाव प्रद्युम्न आहे. काय करू मग मी? या मुलाचं रक्षण कर. हा मुलगा मोठा झाल्यानंतर तुला या राज्यातून घेऊन जाईल, तुमच्या राज्याला राजाला मारून. आणि मग नारदानी हेही सांगितलं. आता तो प्रद्युम्न कोण, मागची कथा सांगायची झाली तर पुन्हा मागच्या लोकात जावं लागतं, म्हणजे मागच्या युगात जावं लागतं. असं सांगतात, एकदा भगवान शंकर ध्यानस्थ होते, त्यांची समाधी भंग करण्याकरता सर्व देव लोक इंद्रचंद्र प्रयत्न करतायत. का जर भगवान शंकर जागे झाले नाहीत तर तारकासुराचा वध कोण करणार? म्हणजे भगवंत जागे झाले नाही तर कार्तिकाचा जन्म होणार नाही, तो कार्तिक तारकासुराला मारणार नाही. म्हणून भगवान शंकराचे समाधी भंग करण्याकरता अनेक अनेक प्रयत्न चाललेत. आणि मग तिथे एक वटवृक्ष होता, त्या वटवृक्षाच्या पाल्याच्या मागे अर्थात त्या दाट पाल्यामध्ये कामदेव लपला. त्याने सांगितलं मी समाधी भंग करतो. आणि मग अशा वेळी त्या कामदेवाने त्या वटवृक्षाच्या दाट पानातून बाण आक्रमण केला आणि ताणला धनुष्य. बाण सुसू करत भगवान शंकराच्या छातीवर लागला. तो फुलाचा बाण होता, पण समाधी भंग झाली भगवान शंकराची. आणि इकडे तिकडे बघतायत, कोण आहे माझी समाधी भंग करणारा, कोण आहे? इतक्यात बघितलं त्या वटवृक्षाच्या पाल्यामधून कामदेव नजरेस पडला. तिथेच भगवान शंकराने तब शिव तिसर नयन उगारा चितउत काम भयऊ पारा का पारा. भगवान शंकराने त्या कामदेव, ज्ञानोबाराय सांगतात, कामदेव त्या भगवान शंकराला त्या ठिकाणी लालच देतोय, म्हणून त्या कामदेवाचा कोळसा केला. लाचकर म्हणून कोळसा काम केला. लाचकर, लाच देणार आहे, माझी समाधी भंग करणार आहे. तिसरा नेत्र उघडला आणि कामदेवाचा कोळसा केला. आणि तो कामदेव जेव्हा त्याची राख पडलेली आहे, अशा वेळी रती विलाप करते, प्रभू तुम्ही माझ्या पतीला मारलं. भगवान शंकर म्हणले, कोण तुझा पती? म्हणले कामदेव माझा पती. ही माती पडली, ही राख पडली, घेऊन जा. नाही म्हणले, माझा पती जो तुम्ही मारलाय तो माझा पती. असं आहे का? तो पती मला माझा परत पाहिजे. सांगितलं या जन्मात नाही, शक्यच नाही. आता पुढच्या जन्मामध्ये, पुढच्या अवतारामध्ये भगवान कृष्णाचा मुलगा प्रद्युम्न या नावाने तो अवताराला येईल. तू शंबरासुराच्या घरी जाऊन राहा, तिथे हा मुलगा येईल, माश्याच्या पोटामधून निघेल आणि मग तो तुझा पती तुला परत मिळेल. आज नारदाने ती मागची आठवण करून दिली आणि रतीने त्या मुलाचा सांभाळ केला. जेव्हा प्रद्युम्न मोठा झाला आणि एक दिवस शंबरासुराबरोबर त्यांनी युद्ध केलं, शंबरासुर दैत्याचा वध केला आणि रतीला घेऊन द्वारकापुरीला वापस आला. तोपर्यंत भगवंताचे 16,107 विवाह झाले होते. महाराज आता झाले का ते सांगायचे नाही का? थोडक्यात सांगतो. पहिला विवाह रुक्मिणी आई साहेबांबरोबर झाला. दुसरा विवाह जामवताची मुलगी जामवती बरोबर झाला. तिसरा विवाह सत्राजिताची मुलगी सत्यभामे बरोबर झाला. या दोघींचं लग्न भगवान कृष्णाबरोबर झालं, सत्यभामा आणि जांबवती. यामध्ये एक कथा येते. एक सत्राजित नावाचा राजा आहे, त्याच्याकडे एक मणी होता, स्यमंतक मणी. आता तो मणी दिवसाला 8 भर सोनं द्यायचा. त्याची नित्यपूजा केली की 8 भार सोनं द्यायचा आणि गळ्यामध्ये नेहमी तो धारण करायचा. कोण? सत्राजित. एक दिवस भगवान कृष्णाच्या द्वारकेमध्ये तो आला. जवळच त्याचं राज्य आहे, छोटं राज्य आहे. घरामध्ये तो, त्याची पत्नी, त्याचा भाऊ आहे आणि एक मुलगी आहे सत्यभामा, इतकाच परिवार. आणि मणी त्याच्याकडे असा आहे की तो दिवसाला 8 भार सोनं देतोय. भगवान कृष्णाच्या तो महाराज सभेमध्ये आलेला आहे. भगवान कृष्णाने महाराज सांगितलं, महाराज सत्राजित महाराज, तुमच्याकडे जो काही मणी आहे ना, तो मणी दिवसाला 8 भार सोनं देतं, घरामध्ये तुम्ही 4च डोके, 4च लोक आहेत, मग तो मणी मला द्या का? त्या मण्यातून येणारा जो काही प्रसाद रूपी जे काही सोनं आहे, 8 भार सोनं आहे, त्यातून ते सोनं प्रजेच्या कामासाठी, हितासाठी कामाला येईल, म्हणून तुम्ही तो मणी मला द्या. सत्राजित मला नाही देणार, कारण प्रश्न ज्याचा त्याचा, वस्तू तुम्ही मागितली पण माझा प्रश्न राहिला, देईल नाही तर नाही देईल, नाही देणार म्हटले. आणि तो निघून गेला. सभा बरखास्त झाली. दुसऱ्या दिवशी त्याचा भाऊ प्रसेन तो मणी गळ्यात घालतो आणि शिकारीसाठी अरण्यात जातो. सैनिक बरोबर आहेत, पण सैनिकही वाट चुकतात आणि हा नेमका समोर पाहतो, त्याच्यासमोर एक सिंह आहे. सिंह पाहिला आणि मग आता या समोर एकदम सिंह दिसला, काय करावं काय करावं, घाबरला आणि सिंहाबरोबर युद्ध करतोय. सिंहाने त्याला फाडलं आणि तो मणी त्याला मारल्यानंतर तो तोंडात घेतला आणि निघाला. इतक्यात समोरून जामवंत महाराज चालले होते घरी आणि त्यांनी पाहिलं, अरे हे चमकणारं या सिंहाजवळ काय आहे, याच्या तोंडामध्ये हे चमकणारं काय दिसतंय, म्हणून समोर आला आणि आल्यानंतर महाराज सिंहाबरोबर त्यांनी ते युद्ध करायला आरंभ केला. जामवंत महाराजांनी विचार केला, हा मणी जर मी माझ्या घरी नेला, माझी मुलगी जामवंती तिला खेळण्यासाठी उपयोगी येईल, म्हणून घरी नेला. तो युद्ध करू लागला आणि युद्धाला आरंभ झाला. सिंहाला मारलं. जामवंत महाराजांनी तो मणी घेतला आणि आपल्या गुहेमध्ये जाऊन जी मुलगी आहे जामवती तिला खेळण्यासाठी तो मणी दिला. आता दुसऱ्या दिवशी प्रसेन मणी घेऊन आलेला आहे आणि इकडे हा सगळा प्रकार घडला आहे, पण तो सत्राजिताला माहिती नाही. सत्राजित महाराजांनी संध्याकाळच्या वेळेला सांगितलं, सगळ्या गावामध्ये महाराज बोर्डच लावला, काय मी काल भगवान कृष्णाकडे द्वारकेला गेलो होतो आणि भगवान कृष्णाने माझ्याकडे मणी मागितला होता, मी तो मणी दिला नाही, पण आज सकाळपासून तो मणी मला दिसत नाही, म्हणून तो मणी देवाला मी दिला नाही, तो मणी भगवंताने चोरलाय, भगवान कृष्णाने तो मणी माझा चोरलाय, असा आळ आरोप भगवंतावर त्याने घेतला. महाराज, या जगामध्ये सगळ्यात वाईट असेल तर कलंक आहे. कलंक आहे का? कलंक सगळ्यात वाईट आहे. आणि हा कलंक पुसण्याकरता देवाने महाराज काही सैनिक बरोबर घेतले आणि गुप्तचर खातं कळतंय ना, CBIची सगळी टीम बरोबर घेतली आणि छापे मारायला सुरुवात केली. प्रत्येक राज्यात छापे मारतायत, कळालं त्यांच्या राज्यातच छापा मारला, कळालं की प्रसेन महाराज सकाळपासून दिसत नाही, 2 दिवस झाले दिसत नाही. सत्राजित महाराजांचे भाऊ आहेत. त्याच वेळेला महाराज शोध घेतला, कुठे गेले? शिकारीसाठी गेले होते, सैनिक परत आलेले आहेत, पण महाराज काही परत आलेले नाही. आणि मग प्रसेनाचा शोध घेत घेत त्या घनदाट अरण्यामध्ये भगवंत सैनिकाला घेऊन निघालेत, काही सैनिक बरोबर आहेत आणि पाहिलं तर प्रसेनचं धड पडलेलं होतं. तिथे महाराज सिंहाचे ठसे, पायाचे ठसे होते, त्या ठस्याचा मागोवा घेतला. पुढे सिंहाचे ठसे आणि अस्वलाचे ठसे होते. त्या सिंह एकीकडे मेलेला पाहिला आणि पुढे त्या अस्वलाचा ठसाचा, त्या जामवंताच्या ठस्याचा मागोवा घेत घेत त्यांच्या गुहेपर्यंत आले. गुहेमध्ये प्रवेश केला. आत पाहतात तर तो मणी त्यांना